बघा मस्त पाव किलोमध्ये 30 करंजे, काय करंजे झालेत. आणि आता मी दाखवते तुमका, ही बघा, नुसता बॉट मारला तरी करंजी काय होत आहे, खुलताय, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतली.
मस्त.
ही बघा, हा बघितलास, एकदम कुरकुरीत.
आता वजन
आता हे वजनी प्रमाण तुमका आम्ही दाखवतो. आता ही जी रेसिपी बघतास, ज्या हातात ताट धरलंय ते होत पाव किलोच्या पिठाचे करंजे. वाटत नाही ना तुमका? ह्या बघा, आता आपले हे झाले 1 किलोचे झाले, म्हणजे आपल्या सारणाचा वजन आणि करंजे तळलेला वजन.
बरोबर 1 किलो. करंजे. हा,
ह्याचा वजन 100 ग्राम आणि 67 ता आपल्या ताटाचा. आणि ह्याच्यामध्ये जे महत्वाचे टिप्स दिलं त्यातली पहिली टिप सांग सरोज.
एक तर ह्याच्यामध्ये आम्ही तुपाचा मोहन वापरला आणि एक सिक्रेट टिप्स हा, त्याच्यासाठी तुमका ही रेसिपी पूर्ण बघूची लागतली. हे करंजे खुसखुशीत होण्यासाठी महिनाभर हे करंजे असेच कसे रवतले. चला आता
आणि एकच टिप्स नाही हो, भरपूर सारे सारणाची पण टिप्स दिलं आणि पिठात आणखीन पण 2-3 टिप्स दिलं.
त्याची एक झलक दिली मगाशी मी.
त्याच्यासाठी काय करूचा लागतला, ही रेसिपी पूर्ण बघूची लागतली. चला येवा लवकर रेसिपी बघू. 2 गृहिणी 2 लायटरा, तकडे बनता चाय. करंजीची रेसिपी असता मोठी, मध्ये चायचो ब्रेक कधी घ्यावा तर पीठ वळूच्या आधी. मी हे काय करताय, तेल किंवा 2 चमचे तूप कडून घेते. मी घेतलंय होता ता तूप, म्हटलंय ताच कडून घेऊया, पिठात घालू कोया ना मोहन.
त्याच्यामुळे काय होतात करंजे एकदम त्याच्यावर ते पापुद्रे येतात आणि आवरण एकदम.
आवरण आवरण होताला खुसखुशीत. चला आता या इला करंजीचा पीठ मी चाळून घेतलंय. बघा 1 वाटी घेतलंय पाव किलोसाठी, आणि हो 1 वाटी बारीक रवो. बारीक रवो नसा तर मिक्सरात चांगलो फिरवा आणि तो पण घ्यावा. आता ह्याच्यात घालूया आपण मीठ, चवीपुरता मीठ. आणि ह्याच्यात आता ह्या करंजीत मी एक अशी वस्तू टाकणार आहे ज्याने करंजी खुसखुशीत आणि आवरण एवढा चांगला लागतं ना टेस्टी त्या वस्तू. चला या बघा, आता ह्या मिक्स केलंय. आणि ह्या काय असा तुम्ही म्हणशाल ह्या कॉर्नफ्लॉवर हा, चुकलास ना, ह्या कॉर्नफ्लॉवर नाही, ही असा 2 चमचे पिठी साखर. ह्या दिवाळीत रव्याची करंजी करतास, रव्या खोबऱ्याची, तर ह्या 2 चमचे पिठी साखर नक्की घाला. ही असा स्नेहाची चांगली टिप मी करून बघितलंय आणि करंजी खाऊन बघितलंय, काय आवरण लागत होता आणि खुसखुशीत आणि रंगही साखरेन मस्त येतात. केलास ना तर तुम्ही म्हणशाल 2 चमचे पिठी साखरेची कमाल.
ती पण अशी मिक्स करून घेऊया. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. पण ही रीत बरी आहे. मोहन आपलो कान्हा म्हणजे कोण? मोहन, जसो छेडता. ह्या बघा, ह्या मी 2 चमचे तूप कढून घेतलंय आणि ता घातलंय. तुम्ही तेल पण घालू शकतास, असा काय नाही, तूप घाला. माझा उरला होता मगाशी सारण करते वेळी म्हणून मी घातलं.
ते काय झालं, वहिनी सांगतायत की तुमका तेल हवं तर तेल पण घाला, पण त्याचं कारण काय माहितीये, आमची तिसरी जाव अंजली, तिने लिहिलंय आमच्याकडे फराळ शुद्ध तुपातलं मिळेल, त्याच्यामध्ये रिफाईन ऑइल, हा, म्हणून वहिनी प्रत्येक गोष्टीमध्ये शुद्ध तूप वापरतायत.
हे बघा, ह्या मी तूप आहे ना असा 2 हातावर घेऊन चांगला असा मगासपासून फेसून घेतलाय, म्हणजे 2-3 मिनिटं तरी. आता बघूया आपला ह्याचा मोठ्या तयार होता की नाही.
काय
वा, झाला तयार. बघा, टाकल्यावर उघडला नाही. ही पण एक टीप असा. आज रेसिपी आमचा वेळ होता, कारण आहे ना रोज आम्ही वांगडाच दोघा करतो. तर या सरोज काय म्हणाला, करंजे हत ना वहिनी, तुमचो पण हात दुखता, मदत वही. मग गोवाक घेतल्या नव्हतं. आता त्यांका काय होता, मध्ये मध्ये येता भार्गव. आता रोजच्या रेसिपीत असता की नाही, त्या पोरग्यान काय केला ना तो रोजचो
आपलं तो रोजचा काम करता, जे गेस्ट अपिअरन्स
येता मध्ये आवाज दिली की इलो मध्ये, मग ते भरतल चल. म्हणून आमच्या रेसिपीत थोडा उशीर होता. आम्ही म्हणतो बाबाजी हे रोजचं आहे. आता मी पीठ बोलता बोलता पाणी शिवरून शिवरून मळून घेते. आता हे एकदम कडक नाही मळायचो, मैद्यात पाणी घालशाल ना तेवढा बरा, कारण पीठ नंतर नंतर काय होतला तिमता आणि कडक होत जातला जसा जसा तुमचे.
तिमता आणि फाटतात मग ते करंजे.
हा, म्हणून जास्त पण पातळ नको हा, नाही तर मग सेनान पाणी वतूक सांगितलं वता.
शेणाचा थापो करून ठेवशील. शेणाचा थापो म्हणजे काय माहिती आहे?
नाही, गावात कोण गेलाच नाही. आता परत मी चमचोभर पाणी घेते हातावर आणि ह्या शिवरते. आता ह्या पाणी पीठ तसा मी तसा नरमच मळलंय ह्या बघा, पण पाणी किती माहिती आहे, ह्याच्यात आपण घातलं रव. रव काय करतलो, पाणी घेतलो ओढून, म्हणून ह्या पीठ ठेवू का 15 मिनिटा अर्धो तास तरी. आता ह्या पीठ आहे ना, ही बघा, ही मी तुपाची पिशवी घेतलाय आणि ती अशी ठेवताय झाकून, म्हणजे काय त्या पिठात जरासा तूप हाता पिशवीतला लागान दे. आणि ह्याच्यावर ठेवूया आता परत झाकण. ह्या 15 मिनिटं करतला आराम, अर्धो तास 15 मिनिटं. लयच घाई या तर 15 मिनिटं, नाही तर अर्धो तास ठेवलास तरी चालेल. बघा, ह्या एक वाटी सुक्या खोबरा असा उभ्या उभ्या चिरलंय आणि किती मस्त वाटतं. आता करंजी तर खोलली ना, या उभ्या खोबरा मस्त दिसता. आता ही एक वाटी भरून मी सुक्या खोबरा घेतलंय, तर ही अर्धी वाटी रव, त्याच्यानंतर ही एक वाटी पिठी साखर, अख्खी साखर वाटून मी एक वाटी बरोबर घेतली. आता ही काढलेली जी गमता ना ती हय असा बघा, कारण त्याच्यात वेलचीनी जायफळ ह्या केलं. त्याच्यानंतर 4 चमचे आपण तीळ घेतलं, 5 काजू, 5 बदाम.
मग हे तेवढे आपले मनुका घेवा आणि 1 चमचा ही चारोळी, ही खूप महागा आता बघ गेली. आणि हा तूप घेतलाय फक्त आपल्या सारणाक लागतला रवो भाजू, बाकीचे करंजी तर आपण तेलात तळतो. 2 चमचे फक्त मी तूप टाकले. आता त्याच्यात भाजले आपलं हे रव. करंजीचं सारण म्हटलं की सगळ्या गोष्टी भाजून घ्यायची आणि एवढे पण नाही भाजायचे की तुम्ही म्हणणार 8 मिनिटं भाजतोय रव लालसर करतोय, असं काही नाही, कारण आपली करंजी डीप फ्राय होता.
आता आपला रवा चांगला गुलाबी रंगावर भाजून झाला, जास्त भाजून तर करते. आता त्याला मी गॅस बारीक करून काढून घेते.
आता त्याच कढईत रव भाजले ना सरोजनी, त्याच कढईत मी आता सुक्या खोबरा भाजते. आता सुक्या खोबरा किती भाजायचा, जर तुमका करंजी जास्त दिवस खावची आहे आणि ती करंजी चांगली रवाक होई की त्या खोबराक कसा खवटपणा असता आणि त्या जर भाजून व्यवस्थित घेतला तर आपली करंजी संपेपर्यंत खवट लागायची नाही आणि खराबी होऊची नाही. म्हणून सुक्या खोबरा चांगला भाजून घालायचा, मंद आचेवरच भाजायचा, मस्तपैकी अगदी कुरकुरीत होईपर्यंत. सुक्या खोबरा एक असा असताना की भले वरती जाड असला तरी त्याचो खालचो किस करपत जातलो, म्हणून ढवळीचो एकदम फास्ट, चारी बाजून असो कावील तो फिरवायचो आणि फास्ट ढवळायचो. आच ठेवायची बारीक आणि हात चालवायचो फास्ट, असा सुक्या खोबरा भाजायचा. मंद आचेवर आपला सुक्या खोबरा मस्त भाजून झाला.
लवकर लवकर पाणी पी.
हे बघा, आता सुक्या खोबरा चांगला लालसर भाजला. आता मी चुरून नाही दाखवतलाय, वायचा थंड होऊ दे मग चुरतला. आता काय एवढा चुरचुराचा नाही. आता राहुल्या बाजूचे आपले तीळ आणि ड्रायफ्रूट. आता हे तीळ पण आपण उलटवून घेऊया. स्टीलचा आणि जाड बुडाचा भांडा घेतला ना तर एक फायदा असता काय, तर आपल्या गोष्टी पटापट भाजून होतात मंद आचेवर. ते मी चारोळी ही पण भाजूनच घ्यायची, कारण चारोळी सुद्धा नंतर नंतर खवट होतात, कारण जे मॉप दिवस राहिले की ते खवट होऊ लागतात, म्हणून प्रत्येक गोष्ट भाजून घ्यायची. आता घालूया आपले बदाम आणि काजू. ते काय वाटूचे नाही, ते काय उकलूक गमतात, फक्त 5 तरच. गॅस बंद केले, ढवळूचा सोडत नाही, लगेच आम्ही दुसऱ्या भांड्यात काढून घेतो. खोबरा चुरचुरता बघा, म्हणजे इतपत आपल्या खोबरा भाजून घ्यायचा.
आता हे सगळं काय करूया, मिक्स करून घेऊया.
मिक्स करू बाय.
आता आम्ही रवा आणि खोबऱ्याची करंजी बनवतो. काय काय जण नुसतं रव्याची सुद्धा करंजी बनवतात.
रवा आणि खोबरा मिक्स केलाय. आता घालूया आपली पिठी साखर. आताच वाटलेली आहे, नाही तर म्हणाल घोटाळे झाले स्नेहान आता वाटल्या नाही वाटता, ही आताच वाटलेली, फक्त वाटीत मी भरून ठेवले म्हणून तो घोटाळो पडलो. आता ही उरलेली.
ह्याच्यात मी वेलचीची बोंडा वाटलेले आहे आणि आपला जायफळ, हे मनुका आणि हे आपले तीळ आणि चारोळी. आता राहिले काजू आणि बदाम, ते जर असे फिरवूचे आहेत मिक्सरात आणि ह्या मिक्स करून घेते. सर्व ह्याच्यात चुटकी भर नमक डालो.
हाँ, ये देखो, ये चुटकी होता है <laughs> जो मांग में भरते हैं.
ये चुटकी रहता है, इसने ऐसा पकड़ा है वो घास होता है.
<laughs> हाँ, वो क्योंकि वो निकल जाएगा ना, इसके लिए ये चुटकी होता है जो मांग में भरते हैं. इतना चुटकी भर नमक ही डालने का.
रवा आणि खोबऱ्याचा आपला या मस्त असा गोडसर खुसखुशीत सारण.
खुलजा सिमसिम. 15 मिनिटं झालेली आहे. हे बघा, तुपाची पिशवी मी म्हणूनच ठेवलेली. आता हे पीठ आहे ना, ते वायच असा, कारण मैदो आहे ना, मैदो कडक मारता, त्याच्यामुळे हे का आता वायच असा मळून मळून नरम करूया. तसं काय म्हणतात, पीठ वहिनीन चांगला मळला ना, हे बघा चांगला येईल.
2 मिनिटं मळून घेतला ना, तर चपाती एवढं गोळा घ्यायचो, याच्यावर ठेवायचा पटकन झाकण आणि हा, आणि ह्या असा हे बघा, याचं करायचं लांबडं गोळ, गोळे करू माणूस नको आपल्या.
अरे हा, म्हणजे ता कडक होऊ दे नको. हा, परत हे करूया आणि त्याच्यात सुरियन कापू.
हा, आता कापू गोळे.
जेवढे जेवढे तुमका पेढ्या एवढे असं सगळे गोळे,
आणि हे गोळे सुद्धा झाकून ठेवायचे. म्हणजे काय म्हणतात ते, तेलात करंजी फुटता ह्या होता, जोवर ह्या पीठ सुकत नाही, कडक होत नाही तोपर्यंत करंजी फुटत नाही.
नाहीतर हा, नाहीतर जर या पीठ कडक झाला.
सुकला की त्या मैदो उगाडतलो. आता ही बघा, ही तयारी करून घेतलंय आणि ह्यो एक गोळो मी घेतय आणि ह्या पीठ सुद्धा झाकून ठेवायचं. झाकलेला खूप सेफ. किती मी 10 काय 5-7च गोळे केलंय, एक चपाती एवढंच हुंडो घेतलेले. आणि आता ह्या पीठ घोळवते मैद्यात आणि आता घेऊया आपण करंजी लाटू. पाती जास्त जाड पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही करायची. पातळ केली तरी सुद्धा जरा काय लागला म्हणजे आतल्या सारणाचा खोबरा किंवा काय तर ती पाती फाटता आणि जाड ठेवली की ती करंजी नरम पडता. जास्त मोठी पण नाही करायची, ह्याच्यातच पाती लाटायची. आता मी किती पातळ आणि किती जाड लाटले ती तुमका दाखवते. हे बघा, इतपत पातळ
आणि आता याच्यात भरूया.
सारण. आता माझी सारण भरूची पद्धत अशी आहे, असो हात ठेवते, कारण ह्यो रवा ना तो सगळीकडे पसरता आणि पसरूक दाबूक जर गेली आपली पाती दुमडून बरोबर.
तरी पण ते असं मध्येच येऊन फाटता.
हां, 2.5 चमचे मी सारण भरलंय.
हां,
आता पाणी कापसाच्या बोळ्यान लावून घेतोय कडेन.
आम्ही पाणीच लावतो कारण दूध लावलं तर कसं करंजी नाही रवाची, असं माझा अंदाज हा.
नाही, दूध नाही लावायचा.
हां, काय काय जण म्हणतात हां हां तर ठीक आहे.
तेवढे जर तुम्ही करून खातास 10, 12, 15 करंजे तर तुम्ही लावा.
हां हां, पण पाण्यान टिकता
दुधाने एक स्वाद बरो येता करंजीच्या हेका. हां, ही पूर्ण मी बोलता बोलता बघा बोटा उठासर मी दाबान घेतले.
बोटांदा. हां,
बघा अशी बोटा उठाक वयत म्हणजे काय आपली करंजी सेफ हा भरलेली.
आणि नंतर कडेनच कापू आहे, नाही तर मग इथून जिथून दाबली नाही गेली तिथून पण करंजी उघडतली. चला
ही झाली आपली करंजी तयार आहे बघा. चला आता असे आहे बघा, एकसारखेच मी करून घेतलंय, खयची लहान नाही खयची मोठी नाही.
बघा आता तेल तापलेला तसं मी हात वर ठेवून बघते, धग लागता. आता त्याच्यात हे टाकून बघूया गोळो पिठाचो. हे बघा बुडबुडे इले आणि गोळो आता आपलं वर येता का बघूया. हे बघा, हा हे बघा गोळो वर इलो म्हणजे आपला हे बघा तेल उसळता. आता हे का काढून ठेवूया चुलीक. चला आता एक एक करंजी, जास्त पण तेल तापलेला बरं नाही, नाहीतर करंजे करपतले ना. हे करंजी ना एक एक अशी हातात घेऊ वही तेलात सोडूच्या अगोदर आणि बघू वही कुठून उघडली आहे की नाही. आणि जर आपणाक डाऊट असत तर असं दोन बोटान असं दाबून घेऊ वही फक्त. जसं हे बघा इथे मला होल दिसतोय बघा हैसर, हे बघा म्हणजे ही करंजी तेलात फुटतली असती. आता मी एका असं हातान जरा ह्याचो पोस्टमार्टम करून घेते आणि आता हेका मी या तेलात सोडते. ही काळजी जो तळता ना त्याने घेऊ वही बघा, नाही तर मग तेल पूर्ण काय म्हणतात ते करंजी वाईट जरी फुटली ना तरी त्यातला सगळा सारण तेलात जाताला. म्हणून हे बघा मी डबल चेक करते, QC जसा करतात ना कंपनीमध्ये तशी QC करू बाई. आता अशी एका वेळेला मी 3 करंजे घालून घेतले. ही सर चिटाकली पण ते जातली. चला मस्त पापुद्रे फुटलेले आहेत माका दिसतात. आता एका बाजून करंजी फ्राय होक देऊ वही. वहिनी आता टिप्स सांगा.
गॅस मंद करायची, मंद आचेवरच तळून घ्यायचे, त्याशिवाय त्याचे पापुर्दे आणि लेअर सुटाचे नाही,
हां येवचे. हां, जर तुम्ही एकदम काय फास्ट गॅसवर केलात तर काय होताला पटकन लाल होतली.
पटकन लाल होतले.
आता बघा हे बघा एका बाजून माका लाल दिसता, आता तेका मी परतून घेते. हे बघा पापुद्रे बघा मस्त, जास्त पण करपाक दिवू सारखी नाही.
बघा काय दिसता करंजी. आणि ही करंजी तुमची नरम पण पडायची नाही, एकदम क्रिस्पी. आता एका कितपत लालसर होक देऊ की एवढी बस झाली, माझ्या मते एवढी बस झाली.
एवढी बस झाले. बदामी रंगावरच करायची, लालसर नाही.
हा, नाही तर एकदम अशी करपलेली वाटत नाही होती. चला आता मी आहे,
ही आता पहिल्या तेलाचा अंदाज ना, म्हणून पटकन लाल झाली.
हा
आता सगळे मंद आचेवर तळून घ्यायचे.
चला मी काढून घेते.
तव नाही घेतला,
घेतला घेतला. हा काय आपला कढईचा
ते एकदम त्याच चमच्यात घ्यायचे आणि मग गाळायचे.
कुठेतरी. चला झाली. आता बाकीचे उरलेले सगळे आपण आता तळून घेऊया. हा मी कुठे उल्लेख करू?
आता गोळ्याक पीठ लावलंय आणि हो आता आपण लाटून घेऊया. जेवढ्याच तेवढीच लाटायची, जास्त मोठी लाटायची नाही, कारण आपल्या परत परत ते वाढवूचा नसता कापून कापून, म्हणून थोडीशी लांबट ठेवली की आपला चिरणातला परत येत नाही. हे बघा, जराशी लांबट ठेवलंय, एक लाटणं हय मारतंय, एक लाटणं हय मारतंय, बस इतपतच. आता सारण भरूया. असं हात ठेवून आणि चमच्याचा दाब द्यायचं म्हणजे आपला सारण पसरत नाही. आता पाणी फिरवून घेते आणि ह्या असा सोयन करायचा आणि असा दाब द्यायचा. बोटाचे ठसे असे टाकवयात. ही बघा, आता ही कापलास तरी चालत नाही, कापलास तर त्याका अशी ही काट्यान आपल्या डिझाईन करायची. ही बघा, काट्याचा दाब द्यायचो म्हणजे काय, चांगलीच अनलॉक झाली आपली करंजी. हे बघा कशी गमता, भारी ना. ही बघा, ही बघा, ही आता ओली करंजी आहे, त्यामुळे मी काय तिका हाताळत नाही, डायरेक्ट तेलात सोडते. बराच वेळ लाटून ठेवलेले असतील ते करंजी हातळूनच चेक करा. आधी दोनच सोडले आणि कवळेच परतले. आता सध्या मी तेल तापत होता म्हणून जर अशी गॅस मोठी ठेवलेली आहे. आता करते एकदम मंद आणि अलटून पलटून दोन्ही बाजूने चांगले हे बदामी गुलाबी रंगावर शेकून घेते.
जसे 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 तळतव तसे तसे तेका बघा काय म्हणतात ते पापुद्रे येतात आणि तो रंग सुद्धा मस्त बदलता. आता किती मी जोरा जोरात बघा तेका अल्लटतय पलटतय पण करंजी फुटली नाही. आता ह्या जा ना तुम्ही गोळ सोडलेले ता हा झाले. तर ह्या आणि ह्या झाऱ्यात घ्यायचे आणि तेल निथळत ठेवायचा असा. ह्या झारो ठेवायचं तव्यात आणि इथून लगेच आपले दुसरे घालून घ्यायचे. हे बघ, हे ओले करंजी आहात म्हणून मी काही चेक करत नाही, नाहीतर तुम्ही लाटून जर ठेवला असाल तर चेक करूनच घाला. ह्या चांगला तेल आपला निघाला. ह्या बघा बघा मस्त पाव किलोमध्ये 30 करंजे, काय करंजे झालेत. आणि आता मी दाखवते तुमका. ही बघा, नुसता बॉट मारला तरी करंजी काय होत आहे, खुलताय, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतली.
मस्त.
ही बघा, हा बघितलास, एकदम कुरकुरीत. 30 करंजे पाव किलोचे झालेले होत.
आता वजनी
आता हे वजनी प्रमाण तुमका आम्ही दाखवतो.
अशी ही CrispyKaranji माझी खूप इच्छा होता, पण देवाक दाखवल्याशिवाय आपण खानू नाही, तर त्याच्यामुळे अशी रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कारण आता आम्ही क्लोजिंग करतो.
नाही हो नाही, अजून आमचे झालेले सांगूचत वजनी प्रमाण.
हा,
आणि हे झाले किती होत, 30 करंजे पाव किलो मध्ये एवढे सारे करंजे झाले.
30 करंजी पाव किलो
म्हणजे पाव किलो 30 होतं तर अर्धा किलो किती. आणि आम्ही वांगडा होतो दोघा जण, पण एकटीच्यान पण हे होतले. कसे वाटले ते सांगा आणि किती झाले तायो सांगूचा.
होतले हा,
वजन काटो आता उतरवतो आणि सांगतो. ह्या बघा, आता आपले हे झाले 1 किलोचे झाले, म्हणजे आपल्या सारणाचा वजन आणि करंजे तळलेला वजन.
बरोबर 1 किलो करंजी. हा,
ह्याचा वजन 100 ग्राम आणि 67 ता आपल्या ताटाचा. आणि चला जाता जाता काय करा, Parab kitchen like, share आणि सबस्क्राईब.
आणि शेअर करा, सबस्क्राईब.
आणि आणखीन कोणती रेसिपी वय असेल दिवाळीचे तर रोज सांगा.